लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आता राऊताचं काय झालं आहे, नारळाच्या सावलीला गडी बसलाय, एका बाजूनं छत्री धरली पवार साहेबांनी, एका बाजूनं धरली उद्धव साहेबांनी, त्यामुळे उंदरा झालाय वाघ. ह्या वाघाचं काय तुम्ही मनात धरू नका, कातड खरदिशी ओढलं जाईल आणि उंदीर आहे महाराष्ट्र आहे लक्षात येईल. एक बोलण्याची कला आणि लिखाणाची कला सापडली म्हणून तिचा वापर महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्यापेक्षा संजय राऊतांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला चांगलं वळण कसं लागेल अशा पद्धतीची भाषा वापरावी, अशा पद्धती लिखाण करावं. निवडणुका या अगोदरही झालेल्या आहेत आणि काँग्रेस अनेक वेळा हरलेली आहे. इंदिराजी गांधींसारख्या प्रभावी नेतृत्वाखाली निवडणूक होऊन काँग्रेसचं दारुण पराभव झालेला आहे, पण ते सुद्धा या देशानं या राज्यानं सहन केलेले आहेत. परंतु अशा खालच्या प्रकारच्या भाषा त्यावेळीच्या अटल बिहारी वाजपेयी विरोधातून प्रभावी भाषणं करत होते. आजही त्यांची काँग्रेसच्या विरोधातली भाषणं असूनसुद्धा आम्हाला ऐकावी वाटते. राऊत सकाळी दिसला टीव्हीवर चॅनेल बदलावा लागतो. ही डोक्याला किरकिर 24 तास नको, पाठदी बदला नाही बंद करा. ही अवस्था झाली. राऊताला वाटते माझं महाराष्ट्र ऐकतो, महाराष्ट्र ऐकत नाही. गेल्या लोकसभेत काही मुद्दे त्यांच्या हाताला चुकून लागले आणि त्यांना यश मिळालं, त्यामुळे त्यांना वाटते आताही तसंच घडेल. लोकसभा आणि विधानसभा यातला मोठा फरक आहे. स्पष्ट बोलतो मी, महाराष्ट्राच्या जनतेसमोर बोलतो. मुस्लिमांची मतं लोकसभेला आम्हाला पडली नाही, पण आज विधानसभेला मुस्लिमांच्या प्रत्येक घरात आम्ही, प्रत्येक मुस्लिमाची आई बहीण आमच्या गालावून हात फिरवून आम्हाला मत देणार आहे, आम्हाला खात्री आहे. आम्ही त्यांच्यासाठी 40 वर्षे काम केलेलं, त्यांच्या सुखदुःखात आम्ही, त्यांच्या मुलांच्या सुखदुःखात आम्ही. ही मतं आमची जाणार नाहीत. मागासवर्गीय आम्ही आंबेडकरवादीच आहे, आमच्या रक्तात जय भीम आहे, त्यामुळं आम्हाला मागासवर्गीय मतं न सांगता न बोलता भाषणा जरी आव्हान केलं साध्या भाषेत, अगं आपल्याला निवडून यायचं आहे म्हणलं तरी वळ धरून आम्ही या ठिकाणी रक्ताचं पाणी करून असं आठवले साहेबांना खासदार केले. सगळ्या आमच्या आंबेडकरवाद्यांना माहीत आहे की आम्ही कष्ट आठवले साहेबांसाठी किती घेतले. त्यामुळे आम्हाला मतं पडणार आहेत, आम्हाला त्याची भीती कुठं वाटत नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.